म्हणली?
तुम्ही काही शान नाही.
का बर?
मला द्या बघायला.
नसतंय तसलं. जेवण करा आधी.
नाही.
दोघी पण जेवण करा.
नाही.
काय खायला लागलंय सांगा. चू काय आहे ग?
चिकन.
चू काय खाते चू? तुला देत नाही चू, बाई देत नाही.
मी चिकन. गरम आहे, गरम आहे गं.
बाईला दे म्हणाव, दे म्हणाव, सांग की दे म्हणाव.
नाही.
नाही काय? अरे देवा, आता कसं करायचं? तुला देतच नाहीत, कसं करायचं? मार देते का बाईला? हा घे आता, घे, खा. छान आहे का? हा खावा. चू
अर्पिता, अर्पिता.
तू अर्पिता आहे? तुझं नाव कुणी अर्पिता ठेवलं ग? चिंगे, तुझं नाव कुणी ठेवलंय?
अर्पिता प्रशांत भोई.
काय नाव आहे तुझं?
अर्पिता प्रशांत भोई.
इकडे सांग, बघून सांग, इकडे नीट बघून सांग.
अर्पिता प्रशांत भोई.
तुझं नाव आहे, कुणी ठेवलंय?
मम्मी.
आणि तू काय खाते आता?
मी चिकन खाते.
का?
चिकन बरोबर भाकरी खाते.
बिर्याणी खाते का? कुठं आहे बिर्याणी? केली की बिर्याणी? बिर्याणी पण खायची. कोणी केली?
मम्मी.
पप्पाने केली की मगाशी.
हा.
कुणी केली?
पप्पा.
चू तुझं काय आहे ग? तुला काय पाहिजे चू? काय पाहिजे? ही पाहिजे तुला? भूक लागली? किती भूक लागली? कसं वाटतंय आता? खोका लागला? हो. आता तुला देत नाही पाणी, नाही काय नाही, नाही पाणी देत नाही. तिथं पाणी आहे, राहू दे, देत नाही, देत नाही पाणी तुला आता. का? बोल की काय तर. अर्पिता बोल ग.
काय करायलाय?
छान छान झालंय का?
हा, छान झालाय.
तू रुमाल का बांधलाय पण?
शिंबू यायला पांढरा.
शेंबूड येते?
हा.
कोण पुसतंय मग?
अगं पडतंय म्हणले, पड. हा, दे, दे, दे. पडू का? पडू. लय गरम आहे गं.
चू बाई काय म्हणते ग?
हं?
गरम आहे म्हणते. होय, ते छान आहे. हे गरम आहे का? गरम आहे. काय गरम आहे? कसा? हो, हात लावते का? लाव लाव, हात लाव, लाव की.
अर्पिता, छान आहे का भाजी?
छान झाली.
मांडी घालून बस बर. हा, छान. कसं बसले आता तू? कशाची भाकरी आहे ती? भाकरी कसली? बाजरीची
बाजरीची भाकरी.
का ज्वारीची?
बाजरीची.
ज्वारी.
ज्वारीची.
हां, ज्वारीची भाकरी आहे. खोटं सांगते का मला?
अगो.
चिऊ, तिला मारते का तू? बारकी आहे तू. काय हो, काय झालं? <laughs> गरम लागलं का? हां, कसं होते आता? गरम गरम लागतंय का? खा खा. पोट भरतंय का आता तुमचं? तू काय खायली ग? हड्डी?
मग चिकन बनवून भाकरी आमची बोलून खाय.
होय, काय होतंय मग? मोठं होतंय? चू, मोठं होतंय का खाल्ल्यावर? होतंय? काय आलं म्हण ग? बाय.
बाय.
ना.
बाय.
चिवटा थांब. चिऊ, टाटा म्हणा.
Bye.
Tata.
Tata bye bye, tata bye bye, tata bye bye.
चला जेवा म्हणा.
Tata bye bye, tata bye bye.
तुम्ही पण जेवा.
Tata bye bye.
मन मन, तुम्ही जेवा.
तुम्ही जेवा.
आम्ही जेवतो.
आम्ही जेवतो.
हां, टाटा.
टाटा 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 टाटा.